हॅलो, नमस्कार, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? मस्तच असाल आणि आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात केलेली आहे. तर आज रात्रीचं जे काही रुटीन आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे ही संध्याकाळची वेळ आहे. तर रुटीन शेअर करण्याच्या अगोदर चला पटकन मी आधी एकदा देवाला दिवा लावून घेते आणि देवाचं झालं की मग त्यानंतर जे असतं ते स्वयंपाकाची तयारी, तर ती तुम तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि त्याचसोबत बऱ्याच काही गोष्टी मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला पटकन करून घेऊया.
रोजचंच हे काम असतं, तर ते म्हणजे संध्याकाळची जेव्हा वेळ होते तेव्हा साडेपाच सहाला मी दिवा लावते आणि त्यानंतर स्वयंपाक बनवायला घेत असते. तर आता सध्या रोजच लवकर स्वयंपाक होतो, त्यामुळे दिवा पण लवकर लावला जातो आणि त्यानंतर मग स्वयंपाक होतो. तर अशा प्रकारे आता हे काम झाले. संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये आज बनवायचं होतं मला भाकरी आणि गवारची भाजी. तर गवारची भाजी एकदम साधी आणि सिंपल अशी बनवणार आहे आणि खरंच खूप छान आणि टेस्टी लागते. तर जर ज्यांनी कोणी अशी बनवली नसेल तर नक्कीच बनवा. बऱ्याच वेळेला ना आपण खूप जास्त मसाले वापरतो, पण कधी कधी जेव्हा आपण नॉर्मली सिंपल फ्राय करून जेव्हा भाज्या बनवतो तर त्या भाज्यांची टेस्टसुद्धा वेगळीच लागते आणि त्या मेन म्हणजे आपल्या हेल्थसाठी खरंच खूप चांगल्या असतात. तर गवारची भाजी बनवण्यासाठी मी सगळ्यात आधी इथे गवार स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर बारीक केली आणि नॉर्मली तव्यामध्ये किंवा कुठल्या पण छोट्या मोठ्या कढईमध्ये मी याला गरम करून घेत असते. म्हणजे एक दोन मिनिटासाठी चांगलं गरम करून घ्यायचं, थोडंसं फ्राय करून घ्यायचं आणि त्यानंतर गवारची भाजी बनवायची. तर जेव्हा भाजी बनवते तेव्हा मी त्याच कढईमध्ये आता ही भाजी बनवणार आहे. यामध्ये आपल्याला एक ते दोन पळी तेल टाकायचं आणि त्यानंतर मग यामध्ये थोड्याशा मोहऱ्या तळतळू द्यायच्या, त्यानंतर लसूण घालायचा आणि आपल्याला जर हवा असेल तर आपण मिरच्यासुद्धा बारीक केलेल्या वापरू शकतो, पण मी मिरच्या घालणार नाही आहे, त्यामुळे डायरेक्टली मग नंतर गवार घालायची आणि गवार चांगली फ्राय करून घ्यायची. तेलामध्ये गवार फ्राय झाली की त्यानंतर मसाले म्हणजे लाल तिखट, थोडीशी हळद, काळा मसालासुद्धा वापरला तरी चालतो, छान लागते काळ्या मसाल्याची, आणि चवीनुसार मीठ घालायचं. तर मी हे सगळं घालणार आहे. तर आता यानंतर मग आपण एक थोड्या वेळानंतर लगेच परत पाणी घालायचं आणि गवार चांगली शिजवून घ्यायची झाकून. आणि आपल्याला रस्सा किती पाहिजे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त ठेवायचं. तर मी इथे एक ग्लास पाणी घातलेलं आहे आणि त्यानंतर चांगलं शिजलं की सगळ्यात शेवटी थोडंसं कूट घालायचं आणि दोन मिनिटासाठी झाकून ठेवायची. तर अशा प्रकारे ही गवारची भाजी तयार होते. मोकळी करायची असेल तर पाणी जास्त घालायची गरज पडत नाही, पण रस्सा बनवणार आहे त्यामुळे मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे.
आणि सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालायची. तर झाली अशा प्रकारे मस्त आपली गवारची भाजी. तर हे झालं रुटीनच्या बाबतीत किंवा स्वयंपाकाच्या बाबतीत. आणि त्यानंतरची तर गोष्ट सांगायची म्हटलं तर सध्या अशा बऱ्याच खूप काही न्यूज येत आहेत ज्या की अशा इकडून तिकडून, जसं की आता बऱ्याच वेळेला बऱ्याच जणांनी ऐकलं असेल की पुण्यामध्ये जो भुशी डॅम आहे तिथेसुद्धा अपघात झाला. त्यानंतर असंच बऱ्याच ठिकाणी खूप जास्त असे अपघात वगैरे होत आहेत. तर सर्वांना एक विनंती आहे की सर्वांनी काळजीपूर्वक सगळ्याच गोष्टी करा. जरी तुम्ही बाहेर फिरायला गेलात तरी पण तिथे कुठे झालात त्यानुसार व्यवस्थित काळजी घ्या. जेव्हा तुम्ही गाडीवरून ट्रॅव्हल करत असतात तर तेव्हा पण काळजी घ्या, कारण खूप जास्त असे अपघात ऐकण्यात आलेले आहेत अशामध्ये की आपली चूक नसतानाही समोरचा व्यक्ती येतो आणि आपल्याला धडकून जातो. तर असे बऱ्याच काही घटना मी ऐकल्यात आणि जेव्हापासून ह्या गोष्टी ऐकलेल्या आहेत ना तेव्हा खूप म्हणजे मन असं एकदम चलबिचल होत आहे, असं वेगळंच कसं तरी वाटत आहे. त्यामुळे सगळ्यांनाही काळजी आहे. आणि ह्या ज्या घटना आहेत तर ह्या एकदम ज्या माझ्या जवळच्या व्यक्ती आहेत त्यांच्यासोबत असं खूप काही झालेलं आहे. तर म्हटलं चला बऱ्याच जणांना बाकीचे जे काही आपले सबस्क्रायबर म्हणजे फॅमिलीच आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा ही गोष्ट शेअर करूया, जेणेकरून तुम्हालाही काळजी घेता येईल. तर खरंच नक्कीच काळजी घ्या आणि आपल्या जीवासाठी, आपला जीव जो आहे तो एकदाच आलेला आहे, म्हणजे एकदाच आपल्याला हा जीव मिळतो, परत परत मिळत नाही, मग किती पण काही पण केलं तरी. त्यामुळे सर्वांनीच ह्या जीवाची काळजी घ्या आणि आपल्या फॅमिलीची सुद्धा काळजी घ्या, कारण बऱ्याच वेळेला कसं होतं एका जणांमुळे सुद्धा दुसऱ्यांचा जीव गेला जातो, प्राण जातो. जसं की भुशी डॅमचं झालं की त्याच्यामध्ये भरपूर काही लहान मुलं होते, पण त्यांना काहीच या गोष्टीबाबत माहीत नव्हतं, पण मोठ्यांना या सगळ्या गोष्टी माहीत असतात, तरी पण ते तिथेच थांबले आणि त्यामुळे हे जे काही झालं ते पुढं झालेलं आहे. त्यांना लहान मुलांना त्यांचा जीव गमवावा लागला. तर अशा भरपूर काही आहेत उदाहरणं. तर त्यामुळे हे पण मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. म्हटलं की चला आज व्हिडिओमार्फत शेअर करता येईल. आणि आधी पण मी जर ज्यांना कोणाला माहीत नसेल तर या घटनेचं की कसं काय झालेलं आहे त्याचा पण एक व्हिडिओ आहे, तर तुम्ही चॅनलवरती पहा, जेणेकरून तुम्हाला पण आयडिया येईल जेव्हा तुम्ही पावसाळ्यामध्ये फिरायला जाताल. आणि आता पावसाचं प्रमाण पण खूप जास्त वाढले बऱ्याच ठिकाणी, तर त्यामुळे पावसात जेव्हा आपण फिरायला जातो तेव्हा या सगळ्याच गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. तर सर्वांनीच काळजी घ्या. त्यानंतर चला आता इथे माझी भाजीसुद्धा बनवून झाली होती आणि मस्त अशी गवारची भाजी झालेली आहे. आणि भाकरी हेल्दीसाठी आपल्या खूप चांगली असते हेल्थसाठी, तर त्यामुळे इथे मी आता भाकरी बनवते. आणि शक्यतो रात्री मग जेवणामध्ये मी भाकरीच प्रेफर करते, कारण ती पचायला पण सोपी असते आपल्याला. जर आपण चपाती भात वगैरे खाल्ला तर तेवढं जास्त ते अन्न पचलं जात नाही. म्हणजे त्याच्यानंतर आपण म्हणजे जेव्हा केव्हा आपण जेवण करणार त्याच्या दोन तीन तासानंतर झोपलं पाहिजे. बऱ्याच वेळेला तसं होत नाही, त्यामुळे मग ही आपण जेव्हा भाकरी खातो तर तेव्हा काही एवढा जास्त प्रॉब्लेम होत नाही.
तर चला हे पण झालं आणि त्यासोबत मी आता सध्या गवती चहा पण घेते आहे. तर गवती चहाचं पण मी कसं स्टोअर करायचा आणि कसं प्यायचा, कसं पिते मी, तर ते पण मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन. तर त्यासाठी चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी जे काही व्हिडिओ शेअर करते ते तुमच्यासोबत लवकरात लवकर पोहोचतील आणि तुम्ही ते व्हिडिओ पाहणार. तर चला भाकरी झाल्यानंतर म्हणजे आज जास्त भाकरी पण बनवायची नव्हती, कारण ऑलरेडी चपात्या होत्या आणि बऱ्याच वेळेला मग घरातले ना जास्त करून भाकरी खात नाहीत, पण मी मात्र भाकरीलाच प्रेफरन्स देते. तर मी माझ्यासाठी एक मस्त भाकरी बनवली आणि इकडे आपली मस्त गरमागरम गवारची भाजीसुद्धा तयार आहे. तर रात्रीचं जेवण हे असं होतं, मस्त गरम गरम भाकरी, गरम गरम गवारची भाजी आणि त्यासोबत काकडी. तर हे असं रात्रीचं जेवण असतं. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.